नमस्कार, शीतल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. 2 दिवस व्हिडिओ टाकला नव्हता कारण की तब्येत माझी बरी नव्हती आणि नेटचा पण प्रॉब्लेम असल्यामुळे मला मेसेज पण टाकता आला नाही. त्यामुळे आता मी रेसिपी सुरुवात करणार आहे आजपासनं. आता पाऊस पण खूप पडते, लाईटचा पण इश्यू आहे, 2-3 दिवस जमलंच नाही, आजारी होते त्यामुळे. तर आता आपण रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं ओलं खोबरं लागेल 2 वाटी, गूळ लागेल 1 वाटी, आपण मोदक करतोय तळणीचे, आणि 1 चमचा वेलची पावडर, बेदाणे घेतलेत, खिसमिस आणि काजू बदाम आणि पिस्ता याची पूड केलेली आहे आणि आपल्याला तूप लागेल. आपण तळणीचे मोदक कसे करायचे ते आपण बघणार आहोत. माझा आवाज व्यवस्थित येतो आहे का हे मला कमेंट करून सांगा. कमेंट येतच नाही आहेत, माझं कमेंटचं ऑनच आहे त्यामुळं कमेंट येत नाही आहे. काय झालं एक माहिती नाही जस्ट, पण कमेंट करा आणि मला सांगा माझा आवाज येतो आहे का नाही, कारण की माझा घसा पण थोडा बसलेला आहे, त्यामुळे तुम्ही चेक करू शकता. आता मी रेसिपीला सुरुवात करणार आहे आणि थोडं समजून घ्या, माझा आवाज जरा थोडासा बसला आहे. आता इथे एक कढई घेतलेली आहे, पॅन. आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकूया 3 ते 4 चमचे. तूप टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे, ओलं खोबरं. हे छान खवून घेतलेलं आहे बघा. हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं परतून घ्यायचं आपण तुपावर खोबरं, ओलं खोबरं. आता आपल्याला खोबरं आपलं छान परतून झालेलं आहे तुपावर. आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे, 1 वाटी गूळ. तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथं आता आपल्याला किशमिश घालायचे थोडेसे, ड्रायफ्रूटची पूड केलेली आहे ती घालायची आहे आणि आपल्याला हे छान वितळू द्यायचं आहे. गूळ छान वितळला ना, जास्त परतायचं नाही आहे, नाहीतर ते कडक होतं सारण. मी 2 मिनटं झाकण ठेवणार आहे, 5 मिनटं, आणि हे छान वितळून घेणार आहे.
गूळ आपला छान इथं वितळला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मी तुम्हाला एक सिक्रेट सांगते. आपली साई असते ना दुधाची, ती आपल्याला टाकायची आहे. 1 चमचा टाकते मी इथे. खूप छान होतात साई टाकल्यावर. मलाई असेल ना तर ती टाकायची आणि हे छान परतून घ्यायचं आहे. तर आता कणिक घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे रवा घालणार आहे. कुठलाही रवा घ्या, जाड रवा नाहीतर बारीक रवा. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं आहे 3 ते 4 चमचे आणि ते आपण आता पिठामध्ये घालूया. आणि थोडं गार झाल्यावरच मळायला घ्यायचं आहे. गार झाल्यावर मळायला घ्यायचं आहे कारण की गरम आहे. आता हे थोडंसं थंड होऊ द्या. आता इथं मोहन चांगलं गार झालेलं आहे तेल आपलं. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून आता आपण मळून घेणार आहे. घट्टसं भिजवायचं आहे पीठ, जास्त पातळ भिजवायचं नाहीये. चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मळायचं आहे. या पद्धतीने मी कणिक मळून घेतलेली आहे. रवा टाकल्याने छान खुसखुशीत होतात, त्यामुळे रवा तुम्ही टाका, खूप छान होतात ते मोदक. आता आपण एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि मग आपण मोदक करू. इथं आपण आता एक चपाती लाटून घेऊया. आपण ती कणिक मळली होती ती, त्याचा मोठा गोळा घ्यायचा आणि छान लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे, जास्त जाडही नाही जास्त पातळ पण नाही. आणि त्याच्या आता आपण पुऱ्या करू. हे असं करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. मी करून घेते. या पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेतल्या. आता आपण त्यामध्ये सारण घालणार आहे. सारण घालायचं आहे. छान होतात हे मोदक.
पाहू शकता तुम्ही इथे छान असा मोदक रेडी झालेला आहे आपला. मी दुसरा पण करून दाखवते. तेलाचं मोहन घातलं ना कणिक मळताना की खूप छान होतात मोदक. आता हे असं छान दुमडून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला मोदक रेडी झालेला आहे. आता मी सगळे मोदक असे रेडी करून घेते. या पद्धतीने आपले मोदक रेडी झालेले आहेत. आता मी तळणार आहे मोदक. या पद्धतीने आपले तळणीचे मोदक रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी छान इथं तळून सर्व केलेले आहेत. आता पाऊस खूप येते त्यामुळे आवाज पण माझा कमी येतोय. आणि कमेंट करायला विसरू नका, तुम्ही कमेंट करा. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय प्रत्येक रेसिपीला. धन्यवाद.